या गा गावातले आणि गल्लीतल्या लोकांनी आम्हाला म्हणजे देवासारखं आणि याच्यासारखं काम केलं.
रडू नका, तुमच्या सोबत प्रशासन, आम्ही पत्रकार, गावातली सगळी मंडळी आहे. आज आपण शिंदाडमध्ये आहोत. शिंदाडमध्ये दोन दिवसापासून पावसाने थैमान घातलं होतं आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, शेती पिकात झालंय, घरांचे झाले आहेत. आपण बघू शकतो, आपण ग्राउंड रिपोर्ट घ्यायसाठी इथे आलो आहोत. त्या घराच्या पाण्यापर्यंत या ठिकाणी पाणी होतं, तर टप ठेवला आहे, तर टप पर्यंत पाणी होतं आणि त्या पाण्या पाण्या पाणी तर तिथपर्यंत होतं, तर त्या पाण्याखाली हा तबेला होता. ह्या तबेल्यामध्ये मधील कमसे पाच ते सात म्हशी या ठिकाणी, त्याचबरोबर त्या तबेल्यातील पाच ते सहा म्हशी या ठिकाणी मयत झाल्या आहेत, काही बैल या ठिकाणी वाहून गेले आहेत. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत. शेतकऱ्याचा जोडधंदा हा धंदा करावा, दूध दूध व्यवसाय करावा, शेतकरी जगला तर आपण जगू अशी परिस्थिती असताना शेतकरी संकट कोसळलं आहे. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत. बाबा, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, काय झालं होतं नेमकं?
रात्री दहा अकरा वाजता पाऊस आला. पाऊस आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस जागा झाले त्यावेळेस थोडं पाऊस आला, इथे नदीतून आला. आल्यानंतर अं, फक्त वीस ते पंचवीस मिनिटात माझ्या तबेल्यामध्ये द सात आठ फूट पाणी आलं आणि त्या सात आठ फूट पाण्यात आम्ही ढोरं बाहेर काढले. बाकीचे बाकीचे सहा म्हशी, तीन म्हशी वाहून गेल्या, तीन इथे जागेवर मेल्या. आणि आम्ही पंधरा फूट पाण्यात खाली वरती होतो डायरेक्ट. आणि त्याच्यानंतर आम्हाला अं, गाववासियांनी एकदम असे बा दोराने बांधून बाहेर काढलं.
साधारणतः जी हा जो प्रसंग होता, तो प्रसंग जेव्हा घडला तेव्हा तुम्हाला काय नेमकं सुचलं? काही सुचलंच नाही का?
आम्ही आशा सोडून दिली होती आमची की आम्ही आता नाही राहू शकत बा.
गावकऱ्यांच्या मते तुमचा जीव वाचला.
आमच्या गा गावातले आणि गल्लीतल्या लोकांनी आम्हाला म्हणजे देवासारखं आणि याच्यासारखं काम केलं.
रडू नका, तुमच्या सोबत प्रशासन, आम्ही पत्रकार, गावातली सगळी मंडळी आहे. साधारणतः किती लाख रुपयाचं नुकसान झालं तुमचं?
सहा सात लाख रुपयाचं नुकसान. अं, पन्नास ट्रॅक्टर चारा होता, ते शेड चाललं गेलं, इकडचं शेड गेलं, सगळं गेलं, डेपचे पोते होते, सगळं व्यवस्थित हे झालं.
नदीकाठी त्यांचा तबेला होता, घर देखील होतं. त्यांच्या समोर दुसरा एक तबेला होता, त्यांच्या देखील ट्रॅक्टर, त्याचबरोबर गाई म्हशी हे वाहून गेलेले आहे. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलणार. काय सांगशील, काय झालं होतं?
रात्री आम्ही खळ्याकडे आलो. आम्हाला गावातल्या लोकांनी सूचना दिल्या की तुमच्या खळ्यात अ, पाणी साचलं आहे असं. आम्ही रात्री घरून आल्यानंतर बघितलं खळ्यात पाणी साचलेलं आहे बुवा. तर आम्ही बघून सण एकदम चकित झालो की हे काय झालं बुवा, आपल्या खळ्यात इतकं पाणी साचलेलं आहे, कुठून आलं बुवा हे पाणी, काय आहे? आम्ही इकडं फरचीवरनं जाण्यासाठी निघालो तर फरचीवर पण पाणी साचलेलं होतं. तर आम्ही दुसऱ्या मार्गाने गेलो, तोपर्यंत आमचे ढोरं वगैरे काही ट्रॅक्टर वगैरे जे असं नसेल ते सगळं डुबून वाहून गेलं होतं.
किती फुटापर्यंत पाणी होतं साधारणतः?
जवळपास साधारण वीस फुटापर्यंत पाणी होतं. जे आम्ही शेड बनवलं आहे पत्राचं, ते जवळपास पंधरा सतरा फुटाचं शेड आहे, त्याच्यावरतून पाणी चालू होतं.
यापूर्वी कधी असं झालंय?
यापूर्वी कधीच झालं नाही असं, हे पहिल्यांदा घडलं आहे.
शिंदाड गावामध्ये ना भूतो ना भविष्यतो असा ज- निसर्गाचा प्रकोप झाला. त्यामध्ये अनेक शेती पिकांचे, शेतकऱ्यांचे, घरांचे, गाई म्हशींचे नुकसान झाले आहे. या नुकसान नुकसानीचे प्रशासनाच्या वतीने पंचनामे सुरू आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये याची नुकसान भरपाई मिळावी यासाठी या शेतकऱ्यांनी आर्त हाक म्हणून प्रशासनाला विनंती केली आहे आणि प्रशासनाने देखील या शेतकऱ्यांचे दुःख समजून लोकप्रतिनिधींनी हा शासन दरबारी विषय मार्गी लावावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी जा विनंती करतो. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.